नमस्कार, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. राज्य मॉडेल स्कूल विजयनगर या शाळेचा सर्वांगीण विकास व्हावा, या शाळेतील विद्यार्थी तालुक्यात, जिल्ह्यात, राज्यात तसेच देशपातळीवर चमकावेत यासाठी शाळेतील शिक्षक, शाळा व्यवस्थापन समिती, माननीय राजूभाऊ कोरे, नंदुभाऊ कोरे तसेच त्यांची संपूर्ण टीम सतत प्रयत्न करत असते. या शाळेला गावातील शेतकरी, कष्टकरी यांचे सतत सहकार्य असते. गावातील अनेक दानशूर सढळ हाताने मदत करण्यासाठी पुढे येतात. याचा प्रत्यय आज विजयनगरमध्ये आला. विजयनगरचे माननीय राजेंद्र अण्णा श्रीपाल चौगुले यांनी या अगोदर शाळेला प्रिंटर, कॉम्प्युटर भेट दिला आहे. आज त्यांनी शाळेला 20 खुर्च्या भेट स्वरूपात दिल्या. या प्रसंगी शाळेकडून त्यांचा यथोचित सत्कार करण्यात आला. माननीय श्री राजेंद्र अण्णा चौगुले यांनी या अगोदर शाळेमध्ये अशा प्रकारची देणगी स्वरूपात वस्तू दिल्या आहेत. आजपर्यंत त्यांनी कागवाड येथील 10 विद्यार्थ्यांच्या संपूर्ण शिक्षणाची जबाबदारी स्वीकारली आहे. राज्य मॉडेल स्कूल विजयनगर या शाळेत बसण्यासाठी खुर्च्यांची कमतरता होती, ती आज माननीय श्री राजेंद्र अण्णा चौगुले यांनी पूर्ण केली. याप्रसंगी माननीय राजूभाऊ कोरे, विजयनगरच्या सरपंच दीपाली मधुकर कुल्लाळ, माजी सरपंच प्रियंका उमेश माळी, माजी उपसरपंच सारिका राजकुमार कोरे, माजी उपसरपंच रजिया मोहम्मद साहेब मुल्ला, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष अजित भजंत्री सर, माननीय जगतापांना, सुरेश करे, नंदकुमार कोरे, गोविंदा सलगर, मुख्याध्यापक कागले सर, सर्व शिक्षक तसेच शाळा व्यवस्थापन समितीचे सदस्य उपस्थित होते.
आज एवढं मोठं सत्काराची काही गरज नव्हती माझ्या मनानं, कारण सत्कार करून घेण्यापेक्षा काहीतरी मदत करणं हा माझा भावना असतोय. आणि हे आमच्या आजोबानं मला शिकवलेलं आहे, जर तुम्ही 1 रुपये जर कमवला त्याच्यातलं 10 पैसे तर इतरासाठी मदत करत राहा म्हणून सांगितले होते. त्या हिशोबानं मी गेल्या 2-3 वर्षात आपल्या इथं महाराष्ट्र असू दे आणि कर्नाटकमध्ये मी सातत्यानं मदत करत असतोय. ह्याच्या अगोदर मी इचलकरंजीमध्ये कबनूर जवाहर हायस्कूल जवाहरनगरमध्ये तिथं मी 50,000 रुपयाचं मी कॉम्प्युटर वगैरे दिलेलं आहे. त्याच्यानंतर इथं तानंग हायस्कूल तानंग शरद पाटील संस्था आहे तिथं सुद्धा मी तिथं दहावीचे मुलं असताना त्यांना की आपलं सॅनिटरी मशीन दिलेलं आहे, विस्पर्स पॅड असते की नाही ते तिथं हायस्कूलमध्ये जास्त घाण वगैरे होत होते, विद्यार्थ्यांना त्रास होत होते, ते बघून त्यांनी डिमांड केले. ते इथं सांगली जिल्ह्यात कोल्हापुरात कुठं मिळालं नव्हतं. परत आम्ही गुगलवर सर्च करून नाशिकमध्ये ते मशीन बनवत होते, तिथनं 27,000चं मशीन मी तिथं दिलेलं आहे. त्याच्यानंतर इथं कागवाड कर्नाटकमध्ये कागवाडला पाचवी ते दहावीपर्यंत 10 विद्यार्थ्यांना दत्तक घेतलेले आणि तिथं हायस्कूलमध्ये बी त्यांना अडचणी असलेल्या त्यांना मदत केलेली आहे. हे प्रेरणा मला माझ्या आजोबाने दिले होते, तेच पुढे चालवायला लागलोय. आणि माझे मुंबईतलं माझं भाऊ आहे, त्यांनी सुद्धा भावाचे मुलं बी तिकडे तेच काम करतात. प्रत्येक तिघा भावाने आम्ही काही ना काही लोकांसाठी अथवा कोणत्याही संस्थेसाठी मदतीचा हात पुढे असतोय. इथून मी यापुढे राजूभाऊ कोरे म्हटले, पण अडचणीच्या टायमाला मदत करून मी तुम्हाला सहकार्य करेन हे सांगतो. आणि इथं मला एवढं मोठं सत्कार केल्याबद्दल अनेकदा सर्व विद्यार्थी विद्यार्थिनी, शिक्षक आणि सर्व ग्रामस्थांचं एकदा अभिनंदन, मनापासून आभार मानतो आणि माझी दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
शाळा विजयनगर येथील चौगुले अण्णांनी आम्हाला खुर्ची देऊन त्यांनी या आधी त्यांनी भरपूर काही सहकार्य केलेलं आहे गावासाठी आणि ते कायम समाजसेवेसाठी आता सध्या त्यांनी आता निवृत्त झाल्या, त्यामुळे ते जास्त वेळ समाजसेवेसाठी देत आहेत. आणि आमच्या ग्रामपंचायततर्फे आणि शाळेतर्फे त्यांनी आम्हाला खुर्ची दिल्याबद्दल त्यांचे मी आभार व्यक्त करते. इथून पुढे त्यांनी असं सहकार्य द्यावं, शाळेला भरपूर सहकार्य द्यावं, ही त्यांना आभार व्यक्त.
आज या ठिकाणी आपल्या शिक्षण कमिटीमार्फत व शाळेमार्फत आज जो कार्यक्रम आयोजित केला, सर्वप्रथम राजूअण्णांना मनापासून शुभेच्छा देतो. कारण आमच्या गाव सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे विजयनगर हे गाव 95% मजुराचं गाव आणि 5% शेतकऱ्यांचं. आणि इथं या शाळेत शिकणारे बहुसंख्य मुलं हे सामान्य कुटुंबातून येतात आणि या ठिकाणी मदत मिळणं हे फार मोठं काम. आणि ते मनात धरून चौगुलेअण्णांनी पहिल्यांदा प्रिंटर दिला, त्याचबरोबर शिष्यवृत्तीसाठी मदत केली मुलांना, त्याचबरोबर आज खुर्च्या दिल्या. मी तर म्हणतो आता अण्णा शाळाच तुम्हाला दत्तक दिली.